रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जनरली बढत्या होत असताना एक नियम असा आहे की जिथं तो आहे तिथं त्याला राहता येत नाही. कारण कधी कधी त्यांनी एखादी फाईल केलेली असते ती त्याच्या वरिष्ठाकडे जात असते आणि आता तोच वरिष्ठ झालेला असेल तर त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टीला तो मान्यता देऊ शकतो. एक सरकारी जनरली नियम आहे की जिथं त्याची बढती झाली तिथं त्याला राहता येत नाही. परंतु कौशल्य विकास विभागात अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे मोठ्या अधिकाऱ्यांच्या 41 का 42 बदल्या झाल्या, त्यातल्या 42 पैकी 41 तिथल्या तिथंच ठेवल्या गेलेले आहे. हे तर आत्ता पण कधीच कोणत्या खात्यात झालेलं नाही, पण कौशल्य विकासमध्ये झाले त्याला निश्चित विरोध आम्ही नोंदवलेला आहे, त्याला आम्ही विरोध करतोय. ठीक आहे, बदल्या करा, बढत्या करा, परंतु मग बढत्या केल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं आणा ना. महाराष्ट्रात अन्य अनेक अधिकारी आहेत त्या विभागात.
हेमंत करकरेंचा छळ झाला होता असं हर्षवर्धन सपकाळ यांचं म्हणणं आहे आणि ते पुस्तकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे.
हे बा, हेमंत करकरे यांचं बलिदान झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 26 अकरा याच्यामध्ये सरकार म्हणून जी काही जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडलेली, हे आपण मानलं पाहिजे. आणि हे मानलं असताना जर कोणी त्याचा छळ केला असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. सपकाळांनी आरोप कोणत्या अँगलने केला मला त्याची माहिती नाही, परंतु निश्चित मालेगावच्या प्रकरणामध्ये हेमंत करकरे हे तपास अधिकारी होते, म्हणजे मुख्य होते का नव्हते मला माहित नाही, पण एका कोणत्या तरी एका तपास अधिकारी होते आणि त्यावेळेस एक प्रिडिक्शन चुकीचं करण्याचा प्रयत्न त्या काळात झालेला होता. आणि म्हणून एखाद्या वेळेस सरकारच्या मनासारखं नाही केलं म्हणून सरकारने एखाद्या छळ केलेला असू शकतो, असं छळ करणं चुकीचं आहे.
एक तुळजापूरचं विचारतो शेवटचं. तिथे त्या पुजारी मंडळांनी आरोप केलाय की प्रशासनाने तलवारच गायब केली आहे, जी तुळजा भवानीची तलवार आहे, तिथे वाद सुरू आहे त्यावर.
एकतर 10 दिवस मंदिर बंद आहे आणि कोणत्याही गोष्टी मूर्तीच्या किंवा अन्य करायच्या तर त्याची पवित्रता असते. मला त्याच्यातलं डिटेल्स माहिती नाही, परंतु अशी पवित्रता जपण्यासाठी गुप्तताही ठेवावं लागते, कारण जनतेचा, भाविकांचा भावनेचा मुद्दा असतो हा. त्याच्यामुळं जनरली या सगळ्या गोष्टी फार काही उघडपणे केल्या जात नाही. परंतु आता तलवारच नाही, तलवारच का काढली किंवा गेली हे काही याला उत्तर नाही आहे. पण आता मला फोन आलेला तिथनं की सगळे लोक उपोषणाला धरणे धरण्यासाठी बसलेले आहेत, ते प्रशासनानं चुकून जर राहिले असेल तर प्रशासनाने पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्यावर ठेवल्या पाहिजे, लावल्या पाहिजे, व्यवस्थित हे केलं पाहिजे असं मला वाटतं. निश्चित तसं व्हावं अशी अपेक्षा आहे.
निवडणूक आयोग हा भाजपासाठी मतांची चोरी करत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. तुमच्याकडे पुरावे आहेत, ज्यावेळी बॉम्ब फुटेल त्यावेळेला निवडणूक आयोग दिसणार नाही असं राहुल गांधी म्हणले.
हे पण त्यांनी पुराव्यासह स्पष्ट केलं आहे, महाराष्ट्राचं सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे कशा पद्धतीनं मतदान वाढलं आणि कशा पद्धतीनं ते झालं. आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच करण्याचा भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी काही वेगळं मानायची काही गरज नाही, एकच येते. आणि म्हणून बिहारच्या निमित्तानं पुन्हा एकदा अशा प्रयत्न करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली. ही भूमिका सत्य आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं, अतिशय मोनोपल्ली, सत्ताधारी पक्षाला, सत्ताधाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे.
सदावर्तेंचा विचार प्रश्न गुणरत्न सदावर्ते.
काय केलं त्यांनी?
ते म्हणतात की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरी लागली.
सदावर्ते काय एवढं <laughs> त्यांनी राजसाहेब किंवा उद्धव साहेबावर बोलणं फार बोलावं असं मला नाही वाटत सदावर्तेंच्या ह्याच्यावर.
हे राज्यातला विरोधी पक्ष प्रभावहीन झालेला आहे असा मेसेज आता पसरला आहे. कारण अधिवेशनामध्ये घोटाळे, त्याच्यानंतर हे कोकाटे, हे सगळं झालं, कुठली कारवाई झाली नाही, काही सरकारने केलं नाही.
विरोधी पक्ष काय करेल त्याला?
मग यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये किंवा यापूर्वी जे काही असे घोटाळे व्हायचे त्यावेळेस त्या त्या काळातला विरोधी पक्ष हा तेवढ्याच ताकदीनं उभा राहायचा आणि ते मंत्र्यांचे राजीनामे घ्यायचा किंवा त्याच्यावर कारवाई करायला. इथे काहीच होत नाही असं वाटतं.
मी आत्ता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आत्ताच्या घडीला आहे. जो मंत्री रम्मी खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं. या सरकारलाच लाज राहिलेली नाही, शरम राहिलेली नाही. विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला. काय आमच्या हातात आहे का राजीनामा किंवा राज्यपालाकडून ऑर्डर काढणं हे सत्ताधारी पक्षाच्या हातात आहे. ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही, सभागृहात विषय मांडले, रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो.
तोच प्रश्न आहे, त्यामुळे प्रभाव कमी झालाय का?
असं नाही, सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचे झाले. आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते, आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही. त्यांना काय वाटलं मला सांगा, मुख्यमंत्री काय करतात दररोज, काय भूमिका घेतात? नाराजी, तीव्र नाराजी, कारवाई करू, तीव्र कारवाई करू, सहन केलं जाणार नाही, माफी नाही, याच्याशिवाय काय?
कारवाई काहीच नाही ना. आणि म्हणून एकीकडं मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुचितेच्या गोष्टी करतात, पण त्यांचे मंत्री काय करतात? सभागृहात रम्मी खेळतात, नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात, एक डान्स बार चालवतो. हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे, शरम नसणारे मंत्री आधी होते का? तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना, शिवाजीराव पाटील निलंगेकरांवर नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात, तर त्यांनी राजीनामा दिला होता, दिला होताच ना. आता तर किती आरोप रोज होतात. यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली. एवढ्या सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो, यांच्यावर परिणाम होत नाही. जनता याला योग्य तो उत्तर देईल.
धन्यवाद दादा.
दादा, काल वाळूमध्ये ते नकली नोटाच्या कारखान्यावर अहमदनगरच्या पोलिसांनी छापा टाकलेला आहे.
Thank you.
कसं बघताय?
यापूर्वी वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळतं, त्याच वाळूजमध्ये आता बनावट नोटांचा कारखाना सापडतोय.
बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस कारवाई करतात.
हे आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीनं आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे. पोलीस कशात गुंतलेले वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे, तर याची जागा ताब्यात घेऊन दे, त्याची जागा ताब्यात घेऊन दे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची. विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टिचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
ते संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर, त्याचं काही पुढं काही झालंच नाही. त्याच्यावर काही तुम्ही पाठपुरावा करताय काय विरोधी पक्ष म्हणून?
नाही, त्या एकमेकांचे जवळचे आहेत ते, तर मला तर जास्त त्याचं ज्ञान नाही.
चंद्रपूरचे भाजपचे आमदार किशोर जोरगरे यांनी एका चौकाला आपल्या आईचं नाव दिलं आणि आता काँग्रेस त्याला विरोध करतोय की आईचं नाव राजकारणात कशासाठी आणलं?
मला काय तिथला स्थानिक विषय आपल्याला काही जास्त त्याच्यातलं
ते आज रोहिणी खडसे असं म्हणाले की जे सरकार विरोधात बोलतं त्याला टार्गेट केलं जाते. आता काही वेळापूर्वी
हे काय असत्य असं म्हणता येणार नाही आहे, हे सत्यच आहे. एकनाथ खडसे साहेब सातत्यानं हनी ट्रॅपविषयी बोलायला लागल्यानंतरच रोहिणी खडसेंचे जे पती आहेत खेवलकर यांच्याशी ट्रॅप लावला. पोलिसांना एवढं ट्रॅप इथं कोट्यवधी रुपयाचे येत आहे त्या अदानीच्या बंदरामधून, कोणी बघत नाही त्याला, गावोगाव आता सगळं पोहोचलेलं आहे. जे काय पकडलं गेलं ते कोकेन असेल, ड्रग्ज असेल, पण तिथं दाखवलं गेलं 2 ग्रॅम 2.007 काहीतरी. आता 2 बिंदू 2 पॉईंट वर जास्त असतं म्हणून गुन्हा वेगळा दाखल होतो, 2च्या आतमधला असल्यावर गुन्हा सिरियस दाखल होत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं आयडिया वापरल्या जातात. मला असं वाटतं रोहिणी खडसे बोलतात हे सत्य बोलतात.
पण ते अदानीच्या ज्या बंदरातून तुम्ही येते म्हणतात, सामील अदानी सामील आहेत त्याच्यात.
हो, येत आहेत ना. नाही नाही, सामील असं पण त्यांच्या बंदरातून येतात ना. त्यांनी जे बंदर आहे गुजरातचं तिथूनच सगळ्यात मोठं येतं आपल्याकडं. अफीन असेल, कोकेन असेल, वेगवेगळे ड्रग असेल, हे सगळ्यात जास्त त्या बंदरातून येतात. थोडक्यात गुजरातमधून येतात मोठ्या प्रमाणावर.
ते सावरकर सदन, ते दादरचं घर त्याला राष्ट्रीय संग्रहालय करायचं होतं आणि तशा पद्धतीची मागणी होती, तुमचीही मागणी होती, 2012-11ची मागणी आहे दादरचं सावरकरांचं घर.
रामदास कदमांनी
आता ते जेव्हा करण्याची वेळ आली तर 2012च्या मंत्रालयाच्या आगीत सगळे डॉक्युमेंट जळालेले आहेत, त्यामुळे घर कोणाचं आहे ह्याच्यावरच वाद निर्माण होतोय.
हल्ला केला असं दिसतोय, कारण जी घटना घडली आठवड्याभरापूर्वी त्याचे आरोपी सगळे अटक झाले होते. गाव सगळं एकोप्याचं आहे. मी त्या गावातल्या काही लोकांना संपर्क केलेला काल, हिंदूंना केलेला, मुस्लिमांना सुद्धा केलेला. गाव एकोप्याचं असताना परवाच्या दिवशी काही नेते गेले उत्साही आणि या ज्या पद्धतीनं भाषण केलं तसं त्या गावाची ती परंपरा नाही आहे. तसं असताना जाऊन काही लोकांनी हे केलं आणि काल अचानक बाहेरील बाजार होता गावातला, बाहेर गावाहून आलेले 200-400 लोकांनी त्या गावामध्ये उन्माद मांडला सगळा अक्षरशः. गावातल्या लोकांची साथ असेलच, कारण गावातल्या लोकांच्या साथ असल्याशिवाय बाहेरचे लोक असं काही करू शकत नाही. परंतु विषय संपलेला असताना उकरून काढला गेला आणि त्याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांची भाषणं कारणीभूत आहे. जे कोणी एक स्टेटस ठेवलं होतं, एका मुलाने स्टेटस ठेवलं होतं, ते स्टेटस या घटनेशी संबंधित तसं नव्हतं म्हणता येईल. जी घटना कुठेतरी उत्तर प्रदेशमध्ये घडलेली त्याच्या संदर्भात त्यांनी स्टेटस ठेवलं होतं आणि त्याच्यावरून एवढा मोठा उन्माद. आणि आम्ही नेहमी नेहमी सांगतो की निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचं षडयंत्र यांचं असतं. दुर्दैवानं पोलीस याला बळी पडतात, कारण परवा असे सगळे माथे भडकाऊ भाषण झाल्यानंतर काल गावात योग्य बंदोबस्त असायला पाहिजे होता, परंतु हा ठेवला गेला नाही. परिणामी दंगल घडली. यवत गाव तसं पाहायला गेलं तर असं दंगलीसाठी किंवा जातीयवादासाठी बिलकुल याची ओळख नाही आहे. मी सगळी माहिती घेतली. कोणीतरी जाणीवपूर्वक, कोणीतरी काय म्हणजे जे सत्ताधारी लोक आहेत त्यांनीच जाणीवपूर्वक ही दंगल घडवलेली स्पष्टपणे दिसत आहे.
राजन विचारे यांनी एक आरोप केलेला आहे, त्यांचं म्हणणं आहे की शिंदेच्या त्रासाला कंटाळून म्हस्के हा काँग्रेसमध्ये जाणार होता आणि आता हा त्यांचे गोडवे आहे.
बरोबर आहे. त्याला काय आम्ही सुद्धा कित्येक वेळेस बैठकांमध्ये वेगवेगळे बसलेले असताना त्यांचे वक्तव्य ऐकलेले आहेत. शिंदेच्या विषयी ते काय भावना होती, त्यांची सद्भावना म्हणता येईल त्यांना काय होती माहिती आहे, आणि शिंदेंना सुद्धा या गोष्टी माहिती आहे. परंतु आता अडलेले नडलेले एकत्र झालेले आहेत.
देवेंद्र फडणवीस, काय वाटतं तुम्हाला?
काय काय
काय विचार?
ते पुण्यामध्ये
पुण्याच्या बाबतीत
हा,
बोलताना ते असं म्हटले की पुण्यामध्ये गुंडशाही सुरू आहे, व्यापाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात दबाव आणला जातोय.
कोणाची गुंडशाही ते एकदा स्पष्ट झालं पाहिजे.
सीएम म्हणाले.
कोणाची गुंडशाही आहे हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे. पोलीस तुमच्या हातात आहे, सत्ता तुमची आहे, खासदार तिथं तुमचे आहेत, आमदार तिथं तुमचे आहेत, मंत्री केंद्रात तुमचे आहे, राज्यात तुमचे, मग दबाव कोण आणतं किंवा या दबावाला सपोर्ट कोण करतं हे स्पष्ट झालं पाहिजे. उगाच दबाव आहे, गुंडागर्दी आहे, करणारे तुमचेच लोक असं माझं स्पष्ट मत आहे.
त्यांनी एक विशेष शब्द वापरला आहे, राजकीय दादागिरी.
राजकीय दादागिरी
दादागिरी, दादा असा शब्द वापरला.
हे पहा स्पष्टपणे अजितदादांना बोललेले ते, बाकी काय बोललेले, कारण मी ऐकलं त्यांचं वक्तव्य ते काही लोक भले दादागिरी करत नसेल पण दादागिरीसारखं त्यांचं वक्तव्य असं ते बोलले. याचाच अर्थ चंद्रकांत दादा तर साधे सरळ व्यक्ती आहे, दुसरे दादा अजितदादाच उरतात, म्हणजे याचाच अर्थ अजितदादांना ते बोललेले.
उद्योग जगतामध्ये सुद्धा पुण्यामध्ये दादागिरी वाढल्याचा आरोप होतोय.
बरोबर आहे. पुण्यामध्ये चाकण असेल, रांजणगाव असेल, आता हा जो पुरंदर वगैरे यवत हा या पट्ट्यात असेल, जे जे जिथं जिथं अशा पद्धतीनं उद्योगधंदे आहेत तिथे जे दादागिरी शब्द वापरतात, खरोखर ही दादागिरी चालते. कित्येक संभाजीनगरच्या उद्योजकांनी मला तिथल्या एक एक कथा सांगितलेली आहे की एखाद्याने भूमिपूजन करायला सुरुवात केली तरी तिथपासून घळाईचा बोर्ड लावलेली गाडी तिथे येते, मग काय काय करते शेवटपर्यंत, म्हणजे अक्षरशः दबावाखाली काम करावं लागतं. असं वातावरण कुठंच नाही. आम्ही महाराष्ट्रात फिरतो, असं पुण्याच्यामध्ये जे वातावरण आहे दादागिरीचं असं कुठंच वातावरण नाही. मुंबईमध्ये सुद्धा नाही आहे, ठाण्यामध्ये सुद्धा नाही, संभाजीनगरमध्ये नाही, नागपूरमध्ये नाही, पण पुण्यात आहे.
नाना पटोले उलट्या खोपडीचे आहेत असं
बोललं जात आहे. महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीच्या वतीनं नाट्यप्रयोगातून प्रचाराचा शुभारंभ.
निमंत्रण पत्रिका सुद्धा गुजरातीत छापलेली आणि गुजराती नाट्याचा प्रयोग सुद्धा होणार.
हा,
स्त्री हेटले नावाचं नाटक.
हे पहा, शिवसेनेनं भाषा जे त्रिभाषा सूत्र आहे याला विरोध केलेला आहे. पहिलीपासून हिंदी आणि याच्यात गुजरातीचा कोणताच संबंध येत नाही. त्याच्यामुळं गुजराती बांधवांनी काही केलं असेल तर त्याला काही विरोध करण्याची आवश्यकता असं मला मुळीच वाटत नाही. ज्याची त्याची भाषा त्यांनी बोलावी, पण महाराष्ट्रात मराठी हा आपलं धोरण आहे आणि त्याच्यामुळं गुजराती भाषा, अन्य भाषा, पण कोणत्याही भाषा जर स्वतःच्या भाषा विकासासाठी आणखी काही कोणत्या गोष्टी करत असेल तर त्याला काही विरोध असायचं कारण नाही, त्याला काही राजकीय रूप देण्याचं कारण नाही.
नाही नाही नाही, हे सगळं बीजेपी स्पॉन्सर्ड आहे. बीजेपी गुजराती मतांना
नाही मग
हे पहा, भाजप सगळ्याच बाबतीत आम्ही त्या दिवशी मान्य उद्धव साहेबांनी सांगितलं, भाजप जसं हिंदू मुस्लिम करतो तसं हिंदूमध्ये सुद्धा मराठी गुजराती करतं, मराठी मराठेतर करतं, OBC SC, NT असं विभाजन पाडण्याचा भारतीय जनता पार्टीचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे.
आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करते.
या समाजात इंग्रजांची जी नीती होती, फोडा झोडा आणि राज्य करा, मात्र हीच नीती आज इंग्रजांसारखी भारतीय जनता पार्टी, पण अशी नीती फार दिवस चालत नसते. एक दिवस लोकांना या सगळ्या गोष्टीचा उलगडा होत असतो.
पण ठाकरे बंधू मराठीसाठी अग्रेसिव्ह आहे, तर राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं गुजराती कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हे पुढच्या निवडणुकीला धरून चालले, मराठीला शह देण्यासाठी, गुजराती मतांसाठी.
नाही, अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अशा पद्धतीनं दुसऱ्या भाषेसाठी काही केलं जात असेल, कोणी करत असेल तर त्याला विरोध नाही, पण सरकारने करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. कोणी बाकी करत असेल, एखादा गुजराती बांधव गुजराती भाषेसाठी काही करत असेल तर आपलं त्याला विरोध करायचं कारण नाही. उद्या मग महाराष्ट्राला तामिळसाठी करावं लागेल, बंगालीसाठी करावं लागेल, तेलुगूसाठी करावं लागेल, कन्नडसाठी करावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं राज्य सरकारने किंवा सरकारी यंत्रणेनं अशा बाकी ठीक आहे, आपलं मराठी आहे, इंग्रजी आहे, हिंदी एवढं बोलतं ठीक आहे, परंतु बाकी भाषेत महाराष्ट्राच्या सरकारने जाण्याची आवश्यकता नाही.
पण गुजराती मतांचा
म्हणून तर म्हटलं ना, गुजराती मतांसाठी हे सगळं सुरू आहे. महानगरपालिका हा
टक्का मुंबईत जास्त आहे, तो टार्गेट करण्यासाठी गुजरातीने खुश करण्याचा प्रयत्न असे आरोप होत आहेत.
हे सगळं सुरू आहे.
सत्य आहे ना. याच्या आधी झालं का असं? कोणीतरी केलं का? याच्या आधी कोणीतरी हे केलं का? आणि राज्य सरकार स्वतःची मशिनरी वापरून अशा पद्धतीनं राजकारण करते, याला आम्ही तीव्र विरोध करू.
विषय तुम्हाला माहिती आहे, कौशल्य विभाग विकास विभागाच्या बढत्या झालेल्या आहेत, त्यात बऱ्याच बोगस दिव्यांगांचा
थोडस खाली लावतो दादा. लावू का? काय होतं कधी कधी आवाज येतो.
त्या गँगमध्ये ही गँग अशीच आहे, वाकडं काम सरळ कसं करायचं हेच ठरवणारी आहे. अनेक काम आहे राज्यात, वाकडं करायचं आणि त्याला नियमात कायद्यात बसवायचं.
कृषी मंत्री पदाला काही शाप आहे का? म्हणजे अब्दुल सत्तार असतो, धनंजय मुंडे असो, माणिकराव कोकाटे असो, आता अगदी दत्तात्रय भरणेपर्यंत त्यांच्याही पाठीमागे वादाचं शुक्ल असतो.
असं नाही, काही चांगले लोक होते, फुंडकरांसारखे चांगले लोक होते, अनेक लोक चांगले होऊन गेले याच्यामध्ये. असं काही सगळ्यांना श्राप असतो अशातला नाही. आपल्या डोक्यात हवा गेली नाही पाहिजे, आपली जबाबदारी समजली गेली पाहिजे. त्याच्या.
मुंबईच्या महानगरपालिका निवडणूक.